चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी राजगौरी सोमनाथ जगताप. आज मी सावित्रीबाई फुले यांना बोलते. माई, कशी आहेस ग तू? खरं तर असं तुला कधी बोललेलं नाही यापूर्वी, पण आज वाटलं बोलून टाकावं. मनात सारं खोलवर साठलेलं, मनात दाटलेला मळप मन म्हणून दाखवावा. माई माई माझा असा एकही दिवस सरत नाही ज्या दिवशी तुझी आठवण होत नाही. आईला कोणी विसरतंय होय? माई, तू दिलेली पाटी पेन्सिल समान ते बराबर सांभाळते. लेखणीचा वापर सडेतोड करते. शब्दांनाही न्यायासाठी धार लावते. माई, आज जरी तुझ्या लेकीच्या वाटेवर फुलं असली तरी त्यासाठी तुला दगड धोंडे झेलावे लागले, हे विसरून कसं चालेल? हे विसरून कसं चालेल? माई, तुला तुझे शेरचे अक्षर गिरवायला शिकवायचे होते. तुला तेव्हा नक्की काय वाटलं ग? कुठली खूणगाठ बांधत एवढं मोठं जीव घेणं अंतर पार केलंस, एवढं जीव घेणं अंतर पार केलंस. माई, तू शिकलीस आणि काळा कट्ट नकार भरलेल्या जगात ज्योतिबांच्या साथीने ठामपणे उभी राहिलीस. प्रवाहाच्या दिशेने सारेच वाहत होते, पण तुझ्या हिमती पण तुझ्या धैर्याला हिमतीचा सलाम ग. कारण तू चक्क प्रवाहाविरुद्धच उभी उभी ठाकलीस उभी ठाकलीस. प्रतिकूल त्या प्रतिकूल परिस्थितीत संघर्ष करणं निश्चितच साधी गोष्ट नव्हती. माई, तुझ्यात हा दृष्टपणा, हा निर्धार, एवढा कणखरपणा, एवढा समजूतपणा कुठून आला ग? अठराशे एकतीस साली जन्मलेली तू अठराशे अठ्ठेचाळीस साली अवघी सतरा वर्षाची तर होतीस. वयाच्या सतराव्या वर्षी स्त्री स्त्री शिक्षणाची मुहूर्त मे मेढ रोवलीस. पण यातना या गोष्टीच्या आहेत की आज तुझ्या नातीपंथींना तुझा त्याग, तुझ्या दगडधोंड्याच्या जखमांचा सोयस्कर विसर पडलाय ग. खरं तर हे बोलताना मला देखील त्रास होतोय, पण मी आज वास्तव मांडणार आहे. दोन वर्षापूर्वी मी माझ्या माहेरच्या शोधात निघाले होते. माहेर म्हणजे मायेचं घर आणि मायेचंच घर. शोधता शोधता थेट फुले वाड्यात मी पोहोचले ग. वाड्याच्या कमानीतून आत शिरले वाड्याच्या कमानीतून आत शिरले. अंगावर रोमांच उभे राहिले, कारण तू कधी काळी तिथे वावरली होतीस, नांदली होतीस नांदली होतीस. तुझ्या अस्तित्वाच्या वावरण्याच्या खुणा सैरभैर होऊन मी शोधू लागले. भिंतींना आधारासारखे स्पर्श करत मी सुटले होते. वाड्याच्या अंगणात मला हौद दिसला. हा तोच हौद ना ग, जो ज्योतिबांनी आपल्या अस्पृश्य बांधवांना खुला करून दिला होता. धन्यवाद.